स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय माझा. आज ब्लॉग बनवायचं कारण हे आहे, खूप दिवसानंतर आम्ही सगळे आमची फॅमिली जाणार आहे चार दिवसाच्या ट्रिपवर. तर चार दिवस आम्ही जाणार आहे. कुठे जाणार ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते मी तुम्हाला. आता फक्त खूप दिवसानंतर आम्ही सगळी फॅमिली, माझी मी, माझी जाऊ, माझे दीर आणि माझे दोन ते मुली, आस्था रिद्धी आणि श्रेय, श्रेया, संतोष, मी. भाऊ नाही येणार आहे माझा, भाऊ असेलच, भाऊ जाणार आहे उद्या संध्याकाळी सोलापूरला. तर आमचे सासूबाई आणि आमची ऑल फॅमिली, मी, माझी जाऊ, माझ्या जावेची फॅमिली आणि माझी फॅमिली, सगळेजण मिळून आम्ही जाणार आहे चार दिवस ट्रिपसाठी. खूप मस्त एन्जॉय करू. खूप दिवसानंतर आम्ही जाणार फिरायला. सगळे सगळे इतके एक्सायटेड आहेत, इतके एक्सायटेड आहेत, बाप रे विचारावं नाही. पंधरा दिवसापूर्वीपासून आम्ही प्लॅनिंग करतोय की कसं काय कुठे. तर थोडा प्रवास आमचा फोर व्हीलरनं आहे, थोडा प्रवास आमचा ट्रेननं आहे. खूप मजा आहे. तर मी सांगते तुम्हाला ते पण रिझन सगळं. फिरायला फिरायला जाणार आहे हे खूप जास्त आनंदाची गोष्ट आहे, कारण खूप दिवस झालं तर आम्ही कुठेच गेलो नव्हतो जास्त करून. ऑल फॅमिली आमची जाणार तर कुठे हे तर तुम्हाला माहिती आहे, सोलापूरवरूनच जाणार आम्ही. जाणार तर पक्का सोलापूरलाच. तर सोलापूरला जाणारे सगळेच जात आहेत आता जानेवारी महिन्यात. संक्रांत, सोलापूरचा इतका मोठा उत्सव आहे सोलापूरमध्ये, सिद्धेश्वर महाराजाचं यात्रा. तर खूप रिझन होते. पण आम्ही कुठे जातोय स्पेशली तिथे तर जाणारच आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून आम्ही जातोय सगळेजण, ते तुम्हाला सांगते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते. आजचा ब्लॉग फक्त आम्ही सगळे मिळून जाणार आहे, बस हेच मला सांगायचं आहे तुम्हा सगळ्यांना. तर श्रेया पण खूप एक्सायटेड आहे, सगळे मिळून जाणार आहे. सगळे सुट्ट्या टाकलो कामाला, माझ्या, संतोषच्या आणि मामा तर जाणार आहे पर्सनली, मामा नाही येणार आहे आपल्याबरोबर.
मामाच्या.
श्रेयाच्या शाळेमध्ये आज श्रेयाने सांगितलं की आम्ही चार दिवस नाही आहे, तर काय प्रॉब्लेम आहे, काय एक्झाम आहे का काय. तर श्रेयाचं काहीतरी रिपब्लिक डेचं डान्स होतं, तर श्रेयाच्या सरांनी म्हणलं श्रेयाला की रिपब्लिकच्या डान्समधनं मग श्रेयाला डिस्क्वालिफाय करण्यात येणार आहे, कारण ती असणं खूप गरजेचं आहे, अटेंडन्स देणं खूप गरजेचं होतं. तर ठीक आहे, कारण आता आम्ही तिकीट वगैरे सगळे झालेले आहेत आमचे, तर आम्ही त्याला थांबू नाही शकत.
आम्हाला जावं तर लागणार आहे. तरी पण आम्ही श्रेयाला विचारलो, श्रेयाला ऑप्शन दिलं होतं आम्ही की श्रेया तू काय करणार आहे, येणार आहे आमच्याबरोबर किंवा हिचं फंक्शनसाठी मी थांबणार होते, कारण हिचं रिहर्सल आहे तर हिच्या रिहर्सलपेक्षा जास्त महत्त्वाचं अजून काही असू शकतं आहे. म्हणून मी श्रेयाला म्हटलं की मी थांबते, बाबांना वगैरे सगळ्यांना जाऊ दे. पण श्रेया म्हणली नाही, मलाच जायचं आहे म्हणून. मग मी म्हणलं ठीक आहे चला, मग आता डिस्क्वालिफाय तर डिस्क्वालिफाय, काय नाही करू शकणार आम्ही.
ना.
आम्ही जाऊ सगळेजण मिळून मस्त. श्रेयाचं मन अर्ध आहे, अर्ध इकडे अर्ध तिकडे. मला जायचं पण आहे फिरायला आणि मला डान्सला पण जायचं आहे, तर दोन्ही नाही होऊ शकत.
नाही, मी पप्पाला सांगितलं, पप्पा म्हणले की मी बी नाही येत. मग एक दिवस सगळ्यांना का नाही घेऊन जायचं?
ओ, तर हे होतं का तुझा विचार? तर ती तिच्या बाबांना बोलली होती की मी राहते, तुम्ही सगळेजण जावा गावाला फिरायला, पण हिला सोडून आम्ही कसं जाणार, नाही जाणार. मग आम्ही सगळे कॅन्सल करत होतो. तर श्रेयाने म्हणलं माझ्यामुळे सगळ्यांची ट्रिप कॅन्सल नको व्हायला, म्हणून ती स्वतः डान्समधनं डिस्क्वालिफाय झाली तरी ती तिला काही नाही वाटत आहे, तिला आमच्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी तिला यायचं आहे म्हणून ती हा डिसिजन घेतलेली आहे. प्राऊड ऑफ you पिल्लू, तू सगळ्यांचा विचार करते मम्मा. पोरी आजकालचे आहेत ना खूप म्हणजे खूप हुशार असतात आणि खूप म्हणजे खूप सेन्सिटिव्ह असतात. त्यांना एखादीही गोष्ट लगेच कळतात, स्पेशली पोरी तर त्यांना तर खूप जास्त कळतं आहे. म्हणून माझी प्रिन्सेस तर आहेच खूप छान, खूप क्यूट आणि खूप समजदार आहे. ह्याच्यात काहीही डाऊट नाही आहे की आमची श्रेया तेवढी समजदार अजून कुणीही नाही आहे. तर चला, आम्ही पॅकिंग वगैरे पण करायची, अजून पॅकिंग पण नाही केलं. कपडे तर सगळं काढून ठेवलेलं आहे, प्रेसला पण द्यायचे आहेत कपडे अजून काही काही प्रेसहून पण नाही आलेले आहेत कपडे. सगळी पॅकिंग करणार आहे, उद्याच्या दिवशीच करू आम्ही सगळी पॅकिंग आणि जाऊ आम्ही सगळे फिरायला. सगळे हॅपी आहे आम्ही खूप म्हणजे खूप.
येस.
फोर डेज बाहेर, नो घर, no tuition, no school, no काम.
ट्युशनला ट्वेंटी टू ला पण सुट्टी आहे.
हां, तर चला, ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉग पूर्ण बघा. आजपासून येणाऱ्या सात आठ दिवसापर्यंत ब्लॉग खूप छान छान येणार आहेत. कुठे गेलो, काय केलो, काय खाल्लो, काय नाही, सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ब्लॉग बघायला विसरू नका. आणि चला ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.